नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत आपण सुहानाच्या पिठापासनं चकली. या ठिकाणी बघा मी सहाशे मिली पाणी घेतलेलं आहे. पाणी मी मोजून घेतलेलं आहे आणि पंचेचाळीस मिली तेल घेतलेलं आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा मी इकडं पीठ पण एका परातीमध्ये काढलेलं आहे. पिठामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे आणि थोडे घरचे थोडे किंचित तीळ घाला, तुम्ही नाही घातले तरी चालेल, ते ऑप्शनमध्ये आहे. आणि छान मी इथं मोहन घातलेलं आहे कडकडीत तेलाचं. आणि याला चमच्याने आपण ते गरम असल्यामुळे थोडं चमच्याने परतून घेऊया छान प्रकारे सगळीकडून. आणि छान त्याला एकजीव करूया मस्त छान सगळं पीठ त्यात मुरल्या जाईल असं. आणि आता बघा हाताने छान याला एकजीव करून घेऊया सगळीकडून पिठाला, म्हणजे मिश्रण छान होईल आपलं सगळीकडून. हे बघा किती छान सगळीकडून मिश्रण होत आहे. आणि याला आपण मस्त थोडं थोडं पाणी सोडून आणि छान याला मस्त आपण पीठ मळून घेऊया. पीठ आपण जास्त घट्ट पण नाही करणार आणि जास्त पातळही नाही करणार, नाहीतर चकल्या आपल्या तुटतात. तर छान आपण सगळीकडून परतून घेऊया थोडं थोडं पाणी घालून त्यामध्ये. हे बघा मी किती छान परतलं आहे हे पीठ. छान भिजून घ्यायचं पीठ. बघा छान होतंय पीठ आपलं. हे बघा पीठ मी छान भिजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान आता हे पीठ आपलं मस्त मऊ झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवू दहा मिनिटासाठी. छान प्रकारे बघा पीठ किती सुंदर झालेलं आहे आणि मस्त याला आता आपण छान आता याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ठेवूया. आणि हे बघा मी दहा मिनिटानंतर आता काढलेलं आहे. त्याच्यानंतर परत आपण एक मिनिटं छान याला फेटून घेऊया पिठाला, सगळीकडून परतून घेऊ आणि छान साच्यामध्ये भरू. दाबून भरायचं. हा अंजलीचा साचा आहे माझ्याकडे चकलीचा, म्हणजे याची हवा नाही गेली पाहिजे, नाहीतर मग ते होत नाही व्यवस्थित. हे बघा छान मी इथे हे केलेलं आहे. आणि हे बघा किती छान आपल्या चकल्या तयार होत आहे. कुठंच किती काटेदार चकली होत आहे तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. आणि हे बघा मी तेल पण ठेवलेलं आहे कढईमध्ये तापायला आणि कढईमध्ये मी थोडं पीठ घातलेलं आहे, म्हणजे छान तळता येते की नाही म्हणून. हे बघा आणि छान आपल्या चकल्या आता मी तळत आहे, तुम्ही बघू शकता.
इतक्या सुंदर चकल्या झालेल्या आहे आपल्या, ना तुकडे पडत आहे ना काही, इतकी सुंदर झालेलं आहे. काटेदार चकल्या, सोनेरी कलर बघू शकता तुम्ही, इतका सुंदर इथे आलेला आहे. हे बघा किती सुंदर चकला झालेला आहे. परत मी आता दोन दोन तीन तीन तळेल, पहिले एक तळून घेतली, बघितली कशी झाली तर. हे बघा छान ह्या चकल्या आपल्या झालेल्या आहे मस्त रेडीमेड. तुम्ही बघू शकता घरगुती पद्धतीने ह्या चकल्या केलेल्या आहे. हे बघा इतक्या सुंदर चकल्या झालेल्या आहे आपल्या ह्या, तुम्ही बघू शकता. हे बघा किती सुंदर चकल्या झालेल्या आहे. हे बघा छान सोनेरी चकला झालेला आहे. चकल्या आवडल्या असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती छान, हे बघा कुरकुरीत चकल्या झालेल्या आहे आपल्या, तुम्ही बघू शकता.
हे बघा किती छान चकली झालेली आहे आपल्या, तुम्ही बघू शकता.
आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चकल्या कशा वाटल्या मित्रांनो, धन्यवाद. वाव, खूप छान चकल्या झालेल्या आहे आपल्या सोनेरी.